नमस्कार सगळ्यांचं, या ठिकाणी OOAcademy Puneमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपल्याला आनंदाची बातमी अशी आहे की आता अंगणवाडी सुपरवायझर भरती जी आहे अंतर्गत मधली, त्याची अर्ज भरायला या ठिकाणी आता लवकरच सुरुवात होणार आहे. कारण की अंगणवाडीच्या ज्या सुपरवायझर आहेत त्या सुपरवायझरनी आता ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा डेटा या ठिकाणी मागवण्याला काय केलेली आहे, सुरुवात केलेली आहे की ज्यांचे या ठिकाणी ज्यांचं वय हे पंचेचाळीस वर्षाच्या आत आहे आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा सगळ्यांची माहिती या ठिकाणी मागवायला काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता या ठिकाणी अभ्यासाला काय करायचं आहे, एक मिनिट, आता तुम्हाला अभ्यासाला काय करायचे आहे, सुरुवात करायची आहे की जेणेकरून तुमचं आता या ठिकाणी नुकसान झालं पाहिजे नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपापले डॉक्युमेंट्स काढून ठेवा. ज्यांचं नॉन क्रिमिनल नसेल त्यांनी नॉन क्रिमिनल काढा, कास्ट सर्टिफिकेट नसेल त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नसेल त्यांनी व्हॅलिडिटी काढून ठेवा. तर सर्व डॉक्युमेंट्स आता आपल्याला काय रेडी ठेवायचे आहेत. ज्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट नसेल, गॅझेट सर्टिफिकेट नसेल त्यांनी या ठिकाणी सुरुवात करायची आहे. कारण की कुठल्याही क्षणी तुमचं या ठिकाणी फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात झाली, आता डेटा आला म्हणजे तुमची फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. दुसरी गोष्ट, तुमचं आणि या ठिकाणी निवडणूकचं काही एक संबंध नसतो, कारण की ही भरती अंतर्गत म भरती जर असेल तर त्या ठिकाणी निवडणूकचा काही एक रोल येत नाही. आता राहिला प्रश्न की ज्यांचं सरळ सेवेचे फॉर्म भरलेले आहेत, तर अशा सगळ्या सरळ सेवेचे फॉर्म भरलेल्यांची जी परीक्षा आहे ती निवडणूक झाल्यानंतर, कधी ज्यावेळेसही निवडणूक होईल त्या निवडणूक झाल्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे. तर अंतर्गत भरतीसाठी या ठिकाणी आता आनंदाची बातमी झालेली आहे. तर तुम्ही कोणता अभ्यासक्रम आहे हा सगळा अभ्यासक्रम परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो. याच्यासाठी पुस्तकं कोणते पाहिजेत, नोट्स कोणते पाहिजेत ते सांगू इच्छितो. तत्पूर्वी या ठिकाणी अंगणवाडी भरतीसाठी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. काय केलेली आहे, ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. बरेच दिवसापासून बरेच जणांनी बॅचेस सुरू केलेले आहेत, मात्र त्यांनी पुस्तकं आता आपले झटकून झाटकून ठेवलेले असतील धुळीमध्ये, तर त्यांनी लवकरात लवकर पुस्तकं बाहेर काढायचे आहेत आणि बॅचेस जॉईन करायचे आहेत. या ठिकाणी आपले लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतात. बॅचचा टाईम सकाळी असतो आणि संध्याकाळी सहाच्या नंतर लेक्चर असतात. तसंच ज्यांना या ठिकाणी हमखास आता सिलेक्शन व्हायचं आहे, शेवटचा चान्स आहे, भले तुमची परीक्षा दोन महिने, तीन महिने, कदाचित चार महिने, पाच महिने जाऊ शकते, अशांसाठी आपण स्पेशल मेंटरशिप बॅचेससुद्धा सुरू केलेल्या आहेत की ज्या बॅचेसमध्ये पर्सनल गायडन्स आहे. तर या पर्सनल गायडन्सच्या बॅचेस आपली मागची बॅच फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू झाली होती, तेव्हापासून सुरू आहेत. काही जणांना या ठिकाणी तेव्हा जॉईन करता आले नसेल तर तुम्ही आता जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्ही मेंटरशिप बॅचसुद्धा जॉईन करू शकता की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी काय त्या मेंटरशिप बॅचचा, पर्सनल गायडन्स बॅचचा काय होऊ शकतो, फायदा या ठिकाणी होणार आहे. तर ज्यांना रेग्युलर बॅच जॉईन करायची त्यांनी रेग्युलर बॅच जॉईन करा, ज्यांना मेंटरशिप बॅच जॉईन करायची त्यांनी मेंटरशिप बॅच जॉईन करा. तर या ठिकाणी बॅचेसची वैशिष्ट्य जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सर्व विषयाचे लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला पाहायला भेटतील, टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला असतील. I C D S विषय जो असतील, I C D S विषयाच्या नोट्ससुद्धा तुम्हाला बॅचमध्ये असतील. I C D S विषयाच्या तुम्हाला संभाव्य प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी असतील आणि सराव टेस्ट सिरीज असतील की ज्यामध्ये तुमचा जो पॅटर्न दिलेला आहे त्या पॅटर्ननुसार या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी असणार आहेत. त्यासाठी फक्त तुम्हाला OOAcademy Pune app download करायचा आहे आणि हा माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर फोनपे करून किंवा कॉल करून तुम्ही याची काय माहिती तुम्ही बॅचेसची घेऊ शकता. OOAcademy Pune app download करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे OOAcademy Pune, आणि दुसऱ्याच्या नंबरवरून कॉल पेमेंट केलं तरी सुद्धा चालू शकतं. तर ह्या सगळ्या सुविधा आहेत. तुम्ही लेक्चर तुमच्या टाईममध्ये पाहू शकले नाही तरी चालतं, तुम्ही नंतरही पाहू शकता. सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी मेंटरशिप बॅचमध्ये पर्सनल तुम्हाला गायडन्स भेटणार आहे. तुमचा कोणता विषय कमी आहे, काय कमी आहे, दर सात दिवसाला तुमची पर्सनल टेस्ट, त्या टेस्टचं सोल्युशन आतापर्यंत आम्ही ज्या टेस्ट घेतलेल्या आहेत त्यांचं सोल्युशन आमचं एक रिव्हिजन जे आहे मागच्या बॅचेसचं मेंटरशिपचं झालेलं आहे. आता आपली हे नवीन बॅच आपण या एक तारखेपासून जवळपास सुरू करणार आहे. किती तारखेपासून? एक तारखेपर्यंत पासून सुरू करणार आहे. तोपर्यंत तुम्ही तुमची प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची. Mentorship batch two point zero, आता आपली जी पहिली होती ती वन पॉईंट झिरो होती, त्या बॅचचे ॲडमिशन सगळ्या संपलेल्या आहेत. आता या ठिकाणी टू पॉईंट झिरो ही बॅच आपण सुरू करत आहेत. मेंटरशिप बॅचमध्ये पर्सनल तुम्हाला गायडन्स असणार आहे. अधिक माहितीसाठी नंबरवर कॉल करा आणि माझ्याशी त्या ठिकाणी संपर्क करा. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे अभ्यासक्रम. तर सगळ्यात पहिले तुमचं या ठिकाणी जो परीक्षा आहे या परीक्षेमध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. काय नाही आहे? निगेटिव्ह मार्किंग नाही. तुम्हाला एकूण नव्वद मिनिटाची वेळ असणार आहे अंतर्गत भरतीसाठी. किती? नव्वद मिनिटाची वेळ असणार आहे. कोणते पुस्तकं तुम्ही आणले नसतील तर पुस्तकं आणून घ्या, नसतील आणले टेन्शन नाही. या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरणसाठी वीस प्रश्न आहेत, चाळीस गुण तुम्हाला असतील. इंग्रजी व्याकरणला तुम्हाला दहा प्रश्न असतील, वीस गुण असतील. सामान्य ज्ञानला तुम्हाला वीस प्रश्न असतील, चाळीस गुण असतील. बौद्धिक चाचणीला तुम्हाला वीस प्रश्न असतील आणि चाळीस गुण असतील. तसंच I C D S जो योजना आहे यामध्ये यो I C D एसमध्ये वेगवेगळ्या बालकांची योजना, महिलांचे कायदे, बालकांचे कायदे, त्यांच्या योजना, योग्य आजार, आहार, पोषण ह्या सगळ्या ज्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या ठिकाणी शरीरशास्त्र या याच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न येत आहेत. तर हा जो टॉपिक आहे साठ मार्कासाठी आहे. असे शंभर प्रश्न आणि दोनशे गुण या ठिकाणी आहेत. अभ्यासाचं नियोजन कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी काल टाकलेला आहे, तो पाहून घ्या. तसंच या ठिकाणी ह्याच्यासाठी तुम्हाला पुस्तकं कोणते आणायचे त्यासाठी मराठी इंग्रजी तुम्हाला बाळासाहेब शिंदे जी केसाठी बाळासाहेब शिंदे याचं तात्याचा ठोकळा बुद्धिमत्ता चाचणी जी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला गणितसुद्धा येते, फक्त बुद्धिमत्ता नाही गणितसुद्धा येते. तर त्या ठिकाणी तुम्हाला सतीश वसे सरांचं तुम्ही पुस्तक आणू शकता गणित बुद्धिमत्ता I C D एससाठी. आपल्या I C D एसच्या नोट्स आहेत ज्या तुम्ही घरपोच चारशे रुपये पाठवून घरपोच मागवू शकता. तसंच या ठिकाणी हे जे आहे I C D एससाठी आपण पाच हजार एम सी क्यू, किती पाच हजार एम सी क्यूचा आपण प्रश्नसंचसुद्धा तयार करायची सुरुवात आपण केलेली आहे. साधारणतः एक तारखेपर्यंत तो जो प्रश्नसंच आपला तयार होणार, जेणेकरून तुम्हाला I C टीचे प्रश्न हे त्यातून येणार. किती पाच हजार एम सी क्यूचं सुरू केलेले आहे. आतापर्यंत अपडेट नव्हतं त्यामुळे आपण ते केलेलं नाही, मात्र अपडेट आल्यामुळे आता आपल्याला ते करणं आवश्यक आहे की जेणेकरून तुम्हाला ते घरपोच मिळू शकेल. बाकी या ठिकाणी जो सिलेबस आहे तो डिकोड करण्यासाठी मी स्पेशल सिलेबसचा व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ आपण काय पाहायचा आहे. या व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायचे आहेत. आता बऱ्याच जणांचा विषय असेल की केस कोर्टामध्ये चालू आहे तर याच ठिकाणी त्याचं काय ऑप्शन, तर लक्षात ठेवा केसचं या ठिकाणी अजून आपली ऑनबोर्ड झालेलं नाही, त्यामुळे सध्या जसं माहिती येत आहे त्यानुसार माझ्या हिशोबानं परीक्षेला दोन महिने या ठिकाणी लागू शकतात कदाचित, कारण की कोर्टची केस जर परत ते मॅटर पुढे आलं तर थोडंफार थांबू शकते. तरीसुद्धा मात्र या ठिकाणी आपल्याला आजपासून आता तयारीला सुरुवात करायची आहे. ज्यांना रेग्युलर जॉईन करायचे ते रेग्युलर, ज्यांना मेंटरशिप ते रेग मेंटरशिप, आणि या सर्व विषयाच्या नोट्स आपल्या अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.